तर जय श्रीराम sanglikar, मी sangli_cha blogger. तर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्ही कुठं जाणार आहे नक्की पहा आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका, कारण की तुम्ही सपोर्ट कराल तरच मी blog टाकत राहील. जाताना थोडा रस्त्यावरचा पण व्ह्यू घेतला. हे सांगलीतलं थोडं व्ह्यू पण घेतलं. सांगलीमध्ये लय काय काय बघण्यासारखं आणि फिरण्यासारखं आहे. तुम्ही सपोर्ट कराल तर सांगलीतलं काय काय आहे ते दाखवीनच. हे आहे काँग्रेस भवन. इथून आम्हाला जायचं होतं, कारण की ह्योच एकमेव रस्ता आहे की तिकडं जायला. मला सांगा सांगलीतलं तुम्ही काय काय बघितलं आहे आणि कुठं कुठं तुम्हाला फिरायला जावं वाटतंय सांगलीमध्ये. तुम्ही सांगलीमध्ये कधी आलाय का आणि कुठून video बघताय हे पण नक्की सांगा. आपला मोबाईल आहे ना इथून घेतला आहे. इथं सगळे मोबाईल भेटतात. SS mobile shoppe पण आणि नवतरंग मोबाईल शॉपी एकदम फेमस शॉप आहे तिथल्यामधलं. तर आम्ही गेलो पुढे. हे आपल्या sangli_cha special SFC mega mall आणि रिलायन्स हे दोन पण एकत्र आहेत मेगा मॉल. इथं पण कडक आहे. इथला पण तुम्हाला व्ह्यू कधी तर दाखवतो. फायनली आम्ही ganpati मंदिरपाशी पोचलो. हा ganpati पेठ आहे. इथनं गणपतीचं मंदिर कडकमध्ये दिसालता आणि व्ह्यू पण चांगला झालता आणि वातावरण तर एकदम जोरात. सांगलीतलं वातावरण म्हटल्यावर सगळीकडे सूट करणारं वातावरण आहे. ganpati मंदिरात जायच्या आत ही वाजालतं. ganpati मंदिरात आपण गेलोच. मग हे काय मस्तपैकी ganpati मंदिर दिसत होतं. बाहेरचा पण असा क्लायमेटचा व्ह्यू घेतला. आणि ही तुम्हाला हत्तीची कहाणी माहीत आहे का मला कमेंट करून सांगा. नसली माहीत तर मी तुम्हाला कधीतरी सांगेनच. मग दर्शन घेतलं आणि मोबाईल अलाउड नव्हता म्हणून आतलं शूटिंग घेतलं नाही. मग बाहेरचं पण शूटिंग घेतलं सगळ्या मंदिरातलं. आणि मला सांगा कमेंट करून की ही तुम्हाला प्लेस माहीत आहे का आणि ganpati मंदिरात कुठं आहे बघा. ही पण मला माहीत नव्हती. मला म्हटलं पप्पा हे दाखवतो तुला, म्हणून तर गेलतो ganpati मंदिरला. हे देवीचं मंदिर आहे. हे आत लई दिवसापासून आहे, कोणाला माहीत नसेल. मला पण माहीत नव्हतं, पप्पांनी दाखवलं. आणि नवग्रहांचं पण तिथं मंदिर आहे, हे पण मला माहीत नव्हतं. हे तर फेमस बघण्यासारखं एकमेव ठिकाण आहे ganpati मंदिरातलं. तर तुम्ही कधी इथे गेलाय का कमेंट करून नक्की सांगा. मग बाहेरचा असा सगळा व्ह्यू घेत होतो आणि ती काका माझ्याकडे बघत होतं. त्या काकांचा काही व्ह्यू घेतला नाही. मग पुढं सांगा हे वाजवल्यावर काय होतंय, मला पण माहीत नाही. तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करा. मला म्हटलं पप्पा हे वाजवल्यावर संकट दूर होतंय, मी पण वाजवलं. मग ही तिथल्या राजांचा फोटो होता. मग बाहेरनं पण असा व्ह्यू घेतला. लाईट काय जास्तच पडत होती आणि वरचं काम चालू होतं जरा. सगळी प्रदक्षिणा घालून बाहेरनं आत आलो एकदाशी. मग असा पण व्ह्यू कडकमध्ये दिसत होता. कसा दिसतोय कमेंट करून नक्की सांगा.
मग ganpati मंदिरातून बाहेर आलो, मस्तपैकी बाहेरचा पण व्ह्यू घेतला, आमची गाडी काढलो आणि गेलो. तर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन sangli चे video आणि blog तुम्हाला भेटत राहतील.